नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा रत्नाबद्दल बोलणार आहोत जे आपल्या घरात असतं, आपल्या जवळ असतं, पण आपण बऱ्याचदा दुर्लक्ष करतो. ते रत्न म्हणजे आपले आई बाबा. वयाने म्हातारे झाले तरी त्यांच्या आशीर्वादाचं मोल कधीच कमी होत नाही. आजचा व्हिडिओ फक्त ऐकू नका, अनुभवून बघा. आई बाबा म्हातारे होतात, व्यर्थ नाही होत. आपण लहान होतो, चालत नव्हतो, बोलत नव्हतो. तेच आपल्याला चालायला शिकवतात, बोलायला शिकवतात. आपल्यावर जेवढं प्रेम ते करतात तेवढं कोण करू शकतं का? पण हळूहळू काळ पुढे जातो. तेच आई बाबा आता हळूहळू चालतात, विसरायला लागतात, आवाज थोडा चिडका होतो आणि आपण म्हणतो हे वय झाल्यामुळे वागतात. पण खरं सांगू का, त्यांची ताकद कमी होते, पण प्रेम नाही. त्यांचं शरीर थकलेलं असतं, पण मन अजूनही आपल्या काळजीत अडकलेलं असतं. आशीर्वादाची किंमत तेव्हा कळते जेव्हा ती थांबते. घरात रोज आपल्या डोक्यावरून हात फिरवणारी आई असते. जेवण झालं का रे विचारणारा बाबा असतो. आणि जेव्हा हे आवाज हळूहळू थांबतात तेव्हा मनात एकच प्रश्न राहतो, मी त्यांच्या आयुष्यात पुरेसा वेळ दिला होता का? त्यांचा एक आशीर्वाद, तू सुखी राहा, हे शब्द जगातल्या कुठल्याही पैशाने विकत घेता येत नाहीत. त्यांचं अस्तित्व हे घराचं कवच असतं. त्यांचं बसणं, चालणं जरी हळूहळू असलं तरी त्या प्रत्येक हालचालीत आपल्या सुखासाठीची प्रार्थना असते. पालकांचे ऋण कधीच फेडता येत नाही, पण प्रेम देता येतं. हो, कदाचित त्यांना मोबाईल चालवता येत नसेल, व्हॉट्सॲप नाही, यूट्यूब नाही, पण त्यांच्या नजरेत आपण सुखी असावं यासाठीची काळजी आहे. त्यांनी तुम्हाला स्वतःपेक्षा जास्त प्रेम दिलं आहे. तुमच्याकडे वेळ नसतो, काम असतं, पण आठवा, त्यांच्या वयात तेही थकायचे, तरीही तुमच्यासाठी वेळ देत होते. आज त्यांच्या जवळ बसा, त्यांचा हात हातात घ्या, फक्त पाच मिनिट त्यांच्या डोळ्यात बघा, तुम्हाला तिथं देव सापडेल. आई बाबा आज तुमच्या सोबत आहे. त्यांचा आवाज घरात आहे. त्यांची नजर अजून तुमच्यावर आहे. त्यांचं असणं हेच तुमचं खऱ्या अर्थाने नशीब आहे. आज त्यांच्या पायाला नमस्कार करा. तुमचं आयुष्य एक वेगळंच तेज घेईल. आईचा हात आणि बाबांचं छत्र, जगात याहून मोठं नाही कोणतंही रत्न.
ते वाकले तरी अनुभवाने सरस. त्याचा आशीर्वाद जगण्याचा विश्वास. धावताना जगात विसरू नका हे आई बाबा आहे, म्हणूनच आज आपण आहोत इथे. शब्द नसतात, पण नजरेत माया. आई बाबा म्हणजे प्रेमाची छाया. आई बाबाचा आशीर्वाद म्हणजे आयुष्याला दिशा देणारा, मनाला धैर्य देणारा आणि आपलं अस्तित्व उजळवणारा प्रकाश. मंडळी, आई बाबा म्हातारे झाले तरी त्यांचं प्रेम आणि आशीर्वाद हे जगातलं सर्वात मोठं रत्न आहे. हे रत्न सांभाळा, जपून ठेवा आणि आयुष्यभर त्याचा आदर करा. ते राख होण्याआधी त्यांना प्रेम द्या, सन्मान द्या. कॉमेंटमध्ये लिहा, आई बाबांचा आशीर्वाद माझं सर्वात मोठं भाग्य आहे. जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.